का करते हो? झाला का हो स्वयंपाक? भूक लागली मले, जेवायला दे.
अहो थांबा की जरा, कुठं लगबग लगबग करू लागल्या तुम्ही? कुठं जायचं आहे कुठं तुम्हाला?
कामावर जायला उशीर होते, कर लवकर स्वयंपाक.
मी मी बोलतो ते ऐकशील का कधी? कधी तर ऐकलंच नाही माझं कधीच काम.
बाबा बाबा, आई पोळी आणि अ, भाजी बनवत आहे, स- सबर करा.
लुबू, ए सीता, तुमच्या दोघांसाठी मी काय केलं कमी ते सांग बरं मला.
पैसे नाही कमी, मी कमी पडतंय तुमच्या आयुष्यात.
बाबा, तुम्ही घरी कमी असता, बाहेर जास्त.
सीता, पोटासाठी भावना बाजूला ठेवाव्या लागतात.
आई, तू लढतेस का?
आई रडत नाही ग, आई फक्त हरवतय.
सीता, तू हसली नाहीस तर जग काळं वाटतं सीता.
कोणीतरी माझं अस्तित्व ओळखतंय हेच माझ्यासाठी खूप आहे.
तुझं आयुष्य वाया घालू नकोस, माझ्याबरोबर चल, राणी करून ठेवीन सीता, तुला राणी करून ठेवीन आपल्या हृदयाची.
माझी दोन लेकरं आहे, माझ्या काळजात ठेवीन त्यांना देवसाक्ष. प्रेम असं फसवणार असते का रे?
प्रेम नाही, तुझं नसीब तुला हाक देतय.
आई आई, माझा वाढदिवस आहे.
सीता, आज नाही गेलीस तर उद्या तुझं आयुष्य संपेल, हे लक्षात घे.
आई, मला सोडून जाऊ नको.
मी आई आहे पण बाई सुद्धा आहे. मुलांनो, आईला माफ करा.
सीता, सीता, अगे ए सीता कुठं गेली? सीता, सीता.
बाबा बाबा, आई गेली. बाबा, विजय काका सोबत गेली, पराली गे- अ, गेली म्हणते लोक.
सीता, आ, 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 माझी चूक काय होती सांग सीता. हे देवा, माझं सगळं नेलंस, पण या लेकरांना तरी सांभाळ.
तो गेला माझे स्वप्न घेऊन, माझी झोप घेऊन. आई म्हणून मेली सीता, बाई होऊन जगलीच नाही.
आई, तू पुन्हा जाणार का? आई, जाऊ नको ना.
परत आलीयस, पण वेळ निघून गेली आहे.
मुलाबाळांना सोडून गेलीस, आपल्या पोटाच्या पोरांना पोरकं करून गेलीस. आता का आलीस? जा त्यासोबत आणि जग. तो गेला ना शेवटी सोडून. मी कसा असलो तरी तुझ्या पोराचं आणि तुझा पोट भरत होतो. तू त्याचा विचार न करता मला सोडून गेलीस. या दोन लेकरांना सोडून गेलीस, पोटाच्या पोरांना. जा आता मर, तुझा आणि आमचा संबंध तुटला. मी कसाही करीन, मीच या मुलाबाळांची आई होईन आणि मी यांना मोठं करीन, शिकवीन आणि चांगलं त्यांना भविष्य घडवीन. जा, तू इथून जा.
क्षमा करा, क्षमा करा, शेवटची क्षमा करा. हातपाय जोडते हो, मला क्षमा करा.
हात पाय जोडून काय फायदा? तुला अगोदर समजायला पाहिजे होतं मला सोडून जाताना.
अशी चूक करणार नाही पुन्हा आता.
बाबा, मला आई पाहिजे. आईला क्षमा करा.
ठीक आहे बाळांनो, तुमच्या आईला मी क्षमा करतो, परंतु तुमच्या आईकडून मी एक अपेक्षा ठेवतो की ती पुन्हा असं करणार नाही. धन्यवाद.